ढोल ताशाच्या गजरात, जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मिरवणुकीद्वारे जोरदार शक्तीप्रदर्शन करत ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार Naresh Mhaske यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळेस मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी Naresh Mhaske हे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला. या मिरवणुकीमध्ये शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई आणि मित्रपक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Naresh Mhaske यांचा निवडणूक अर्ज दाखल करताना मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, माजी पालकमंत्री गणेश नाईक, मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार संजय केळकर, माजी खासदार संजीव नाईक, आमदार प्रताप सरनाईक, आमदार निरंजन डावखरे, आमदार गीता जैन, आमदार मंदा म्हात्रे, आमदार रवींद्र फाटक, माजी आमदार संदीप नाईक, शिवसेना उपनेते विजय नाहटा, माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Naresh Mhaske यांनी अर्ज दाखल करण्यापूर्वी देवदेवतांचे दर्शन आणि अनेकांचे आशीर्वाद घेतले. मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिवसेना मध्यवर्ती शाखा तलावपाळी येथून मिरवणुकीला प्रारंभ झाला. भाजपचे राष्ट्रीय कार्यकारी सदस्य डॉक्टर विनय सहस्रबुद्धे हे देखील यावेळेस उपस्थित होते. अब की बार फिर मोदी सरकार अशा प्रकारचे नारे यावेळी देण्यात आले होते. ठाणे शहरातील अनेक मान्यवर या संपूर्ण मिरवणुकीमध्ये देखील सहभागी झाले होते.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो.
ठाणेकर नागरिकांनो, उत्कृष्ट, चवदार आणि सेठ शेतकऱ्यांनी पिकवलेला आंबा चाखायचा आहे तर मग आंबा महोत्सवाला भेट द्यायलाच हवी. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव दिनांक 1 ते 12 मे 2024. संयोजक संस्कार सेवाभावी संस्था ठाणे. दिनांक 1 ते 12 जानेवारी, गावदेवी मैदान, ठाणे स्टेशन रोड, ठाणे पश्चिम येथे सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत. लक्षात ठेवा, कोकण आंबा महोत्सव हा केवळ बाजार नाही तर चळवळ आहे. नक्की भेट द्या. संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव 2024, 1 मे ते 12 मे 2024 या कालावधीत गावदेवी मैदान, ठाणे येथे.